महायुतीतील तिन्ही पक्षांचा स्वबळाचा नारा. सिल्लोड नगर परिषद निवडणूक, भाजपसह इतर पक्षांची कसोटी, नव्या चेहऱ्यांना संधी. सिल्लोड राज्याच्या सत्तेत सुरत सूर असलेल्या महायुतीमधील शिवसेना शिंदे गट, भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही पक्षांनी होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीसाठी स्वबळाचा नारा दिला आहे. शिवसेनेने तर नगराध्यक्षपदासाठी उमेदवार जाहीर करीत शहरात प्रचार कार्यालयाची उद्घाटनही केले आहे. भाजपने आधीच कंबर कसली असून राष्ट्रवादी काँग्रेसनेही आता तयारी सुरू केली आहे. सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे. करिता नगर परिषद सिल्लोड नगर परिषदेच्या चौदा प्रभागातून अठ्ठावीस नगरसेवक निवडले जाणार आहे. शहरात चोपन्न हजार आठशे मतदार असून प्रभाग रचना व आरक्षण सोडतीपासून इच्छुक कामाला लागले आहेत. निवडणूक जाहीर होण्याआधीच शिवसेनेचे आमदार सत्तार यांनी तयारी करत स्वबळाचा नारा दिला, तर भाजपने आधीच कंबर कसली आहे. निवडणूक जाहीर होताच राष्ट्रवादी काँग्रेसनेही तयारी सुरू केली आहे. या निवडणुकीत महायुतीतील तिन्ही पक्षासह महाविकास आघाडी, एम I am, Vanchit Bahujan Aghadi यांचे उमेदवार निवडणुकीत दिसणार आहेत. अब्दुल सत्तार यांनी आपल्या मुलाला समीर सत्तार यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केल्याचे दिसत असल्याचे चित्र सध्या सिल्लोडमध्ये दिसत आहे. बघूया समीर सत्तार काय म्हणाले.
नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील सिल्लोड तालुक्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहे आणि नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी या रिंगणामध्ये जे आहे तर नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी अब्दुल सत्तार यांचे चिरंजीव समीर सत्तार हे रेसमध्ये आहेत. तर या ठिकाणी जे आहे तर अब्दुल सत्तार यांनी एक हाती सत्ता या नगर परिषदेवर गाजवलेली आहे आणि त्या माध्यमातूनच यावेळेस त्यांचा मुलगा जो आहे तर तो नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये उभा आहे. तर आपल्यासोबत काही सिल्लोडमधील जे नागरिक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. का काय वाटतं त्यांना याबद्दल, काय वाटतं आपल्याला? सध्या तर नगर परिषदेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहे आणि त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नगर परिषद निवडणूक चालू झालेली आहे आणि समीर भैया निवडून येणार शंभर टक्के. त्यांनी विकास केलेला सत्तार साहेबांनी, यामुळे समीर भैया निश्चित निवडून येणार आहे.
परंतु विरोधक तर असा विरो हे करतात किंवा कुठेतरी त्यांनी जमीन बळकवण्याचा किंवा या ठिकाणी जे त्यांचे व्यवसाय चालू करण्याचा उद्देशाने त्यांनी हे केलेलं आहे, गोरगरिबाचे जमीन हडप केलेलं आहे आणि कशी निवडून येतील?
जोपर्यंत साहेब आपल्याला सत्यता माहित नाही तोपर्यंत आपण बोलू शकत नाही. कोणी काही बोलला तर आपण थोडी त्याच्यावर भरोसा केला पाहिजे. आपल्याला जोपर्यंत सत्यता माहित नाही आपण तोपर्यंत पेपर वाचलेले नाही तोपर्यंत बोलू शकत नाही. कोणी विरोधक विरोधक बोलत राहतं, त्यांचं काम आहे ते.
काय वाटतं, सत्तार साहेबांची सत्ता कायम राहील?
कायम राहील. जोपर्यंत सत्तार साहेब आहे, त्यांचे मुले आहे, तोपर्यंत सिल्लोड त्यांचा वर्चस्व कायम राहणार आहे.
आपण बघितलं हे होते नागरिक या ठिकाणचे की यांनी सांगितलं की सत्तार साहेबांची सत्ता या ठिकाणी कायम राहणार आहे. काय वाटतं साहेब आपल्याला, सध्या तर नगर परिषद निवडणुका लागलेल्या आहे, एकीकडे वातावरण सध्या तापलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सत्ता कोणाची येईल?
या नगर परिषद निवडणुकीमध्ये येणारा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा असेल आणि पंधरा ते सोळा नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे असतील.
कशावर म्हणतात आपण की बाबा भारतीय जनता पार्टीचा नगर अध्यक्ष या ठिकाणी निवडून येऊ शकतो? कारण की गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून किंवा तीस वर्षापासून अब्दुल सत्तार यांची एक हाती सत्ता आहे, आमदार राहिलेले आहे आणि अशा वेळेस आपण म्हणतात की नगराध्यक्षपद हे भाजपकडे येणार आहे.
या जी विधानसभा निवडणूक झालेली आहे या निवडणुकीमध्ये त्यांचा निशर्त विजय झालेला फक्त चोवीसशे वीस मतांनी. कारण की अब्दुल सत्तारचा आणि त्यांच्या मुलाचा प्रताप तुम्ही ऐकलेला असाल. अनेक पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले, अनेक तक्रारी, जमीन बळकवणे, दादागिरी करणे, लोकांना बांधकाम परवानगीचे पैसे मागणे, अशी दादागिरी आहे. सामान्य हिंदू असेल, मुसलमान असेल, सर्वच लोक त्रस्त आहे. फक्त काही चेले चपाटे खुश आहे, त्यांना पगारी भेटते म्हणून.
तर हे यांनी सांगितलं आहे की कुठेतरी जे गेल्या निवडणुकीमध्ये निसटता विजय हा त्यांचा झालेला आहे, त्याचा परिणाम कुठेतरी नगर परिषदेच्या निवडणुकीवर आणि भाजपचा नगराध्यक्ष या ठिकाणी होऊ शकतो असे त्यांचं मत आहे. आणखी काही कार्यकर्ते, काय सांगाल दादा, आपण सामान्य नागरिक आहे, काय वाटतं आपल्याला सध्या जी नगर परिषद लागलेली आहे सिल्लोडची त्याबद्दल?
सिल्लोड नगर परिषद मध्ये तिथं निकाल लागलेलाच आहे, जनतेच्या मनातील निकाल लागलेला आहे. या ठिकाणी आमचे नेते आदरणीय अब्दुल सत्तार साहेब व त्यांचे चिरंजीव व आमचे युवा नेते अब्दुल समीर साहेब एकतर्फी विजय होणार आहे आणि त्या विजयाच्या रॅलीचं आमंत्रण मी तुम्हाला सुद्धा देतो या माध्यमातून. त्यांच्या विकास कामावर बोलायला गेलं तर आपल्याला दिवस पुरणार नाही. विरोधकांना काय, आपल्याकडे मुद्दा नसताना कोणताही मुद्दा काढायचा, एकही मुद्दा त्यांचा सक्सेस झालेला नाही. माझ्या भावाने सुद्धा माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले, पण ते अद्याप हे झालेले नाही आहे. काय म्हणतो आपण त्याला, आपण काय बोलतो त्याला की गुन्हा दाखल झाल्यानंतर तो हे झालेला नाही ना, तथ्यच नाही त्याच्यामध्ये. ते गुन्हा दाखल काय दहा गुन्हे जरी झाले पण तथ्य निघाला पाहिजे ना.
परंतु कुठेतरी आता यांनी सांगितलेलं आहे की बा नगराध्यक्ष हा भाजपचा होईल, कारण की गेल्या निवडणुकीमध्ये जे तर त्यांचा निसटता विजय झालेला आहे, काही मतावर ते निवडून आलेले आहे. तर या गोष्टीकडे बी आपण गांभीर्याने बघता का?
हे बघा, राजकारणामध्ये हारजीत होत असते, पण साहेबांनी ज्या प्रकारे काम केलं आम्हाला अपेक्षा होती लोकांकडून आणि लोकांनी सुद्धा तेच अपेक्षा ठेवली, पण काही लोकांमुळे काही राजकारणांमुळे लोक प्रभावित होऊन गेले, भूल थापेला बळी पडले. पण या नगर परिषदेमध्ये ते लोक आता सुज्ञ झालेले, विचारपूर्वक मतदान करणार आहे आणि शिवसेनेचा इथं चांगल्या प्रकारे विजय होणार आहे.
गेल्या निवडणुकीमध्ये जो निसटता विजय झालेला अब्दुल सत्तार, त्यावेळेस कुठेतरी लोक भूलथापांना बळी पडले होते, परंतु यावेळेस सुज्ञान झालेले आहे असं सुद्धा नागरिकांचं म्हणणं आहे. अं, काय सांगाल, आपल्याला काय वाटतं या निवडणुकीमध्ये? अं, एका बाजूला अं, तीस वर्ष राहिलेले आमदार त्यांचे सुपुत्र आहे आणि अं, सामान्य जनता समजा एक भाजपचा पक्ष आहे, अं, कसं वाटतं, काय वाटतं याबद्दल?
हे सिल्लोड शहरावरती अब्दुल सत्तार साहेबांनी जे कामं, विकास कामं केले, त्या विकास कामाच्या अनुषंगाने या नगरपालिकेमध्ये परत एकदा त्यांचे चिरंजीव अब्दुल समीर भैया हेच नगराध्यक्ष होतील. कमीत कमी एकवीस हजाराच्या पुढच्या लीडने ते निवडून येतील. त्याच्या माग कारण अशी आहेत की विरोधक फक्त विरोध करतात. विरोधकांकडे पूर्ण अठ्ठावीस नगरसेवक उभं करण्यासाठी नगरसेवक उमेदवार सुद्धा नाही आहेत. काल तुम्ही जर बघितलं असेल, अब्दुल सत्तार साहेबांकडे इथं मुलाखतीचा कार्यक्रम होता. जवळजवळ साडेपाचशे युवकांनी मुलाखती दिल्या आणि भारतीय जनता पार्टीकडे अठ्ठावीस नगर अठ्ठावीस जागेसाठी उमेदवार नाही आहेत. पूर्ण जागा त्यांनी लढवून दाखवावं, त्यावेळेस त्यांनी सांगावं की बा आम्ही या नगरपालिकेवर नगराध्यक्षपदाचा ध्वज फडकवू शकतो. अशी ही गोष्ट त्यांच्याकडनं शक्य नाही आहे. आणि आतापर्यंत त्यांनी कधीही मागचा इतिहास जर बघितला तुम्ही तर कधीही त्यांच्याकडनं या नगरपालिकेत पूर्ण जागेवर उमेदवार दिले गेलेले नाही.
तर आपण बघितलं की एक हाती सत्ता जी तीस वर्ष भोगलेली आमदार आहे त्यांचे सुपुत्र या ठिकाणी उभं राहत आहे. भाजप या ठिकाणी भरपूर वर्षापासून प्रयत्न करत आहे, पण त्यांचे या ठिकाणी प्रतिनिधीच निवडून आलेले नाही असे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. अं, काय सांगाल आपण, आता सध्या निवडणूक होत आहे तर कशाच्या अनुषंगानं म्हणजे निवडून येतील किंवा काय आपल्याला वाटतं या निवडणुकीबद्दल?
हा निवडणुकीमध्ये आता तुम्ही झपाट्याने जे पाहू लागले, आता तुम्ही शहरामध्ये लगभग लगभग तुम्ही पाहिलं असेल इथे झालेले ते विविध विका, विकास कामाच्या रूपाने इथे समजा आपला छत्रपती शिवाजी महाराजची कमानपासून तर इथपर्यंत तुम्ही पाहिलं, हा विविध समाजाचे विविध घटकाचे लोकांना घेऊन चालण्याची साहेबाची क्रिया आहे. हा क्रिया या याच्या अनुषंगाने लोकांमध्ये जे साहेबासाठी एक प्रेम आहे, हा प्रेम सलग पंचवीस वर्षापासून साहेबावर ते लोक नगर परिषदच्या रूपाने आपले जे मागच्या चाळीस ते त्रेचाळीस वर्षापासून साहेब जे राजकारण करतायत, साहेब जे त्यांना साहेबाला जे लोक भरभरून प्रेम देतात, हा विकास माध्यम लोकांना साहेबाला डोक्यावर घेऊन साहेब नाचतायत. याचा एकच दृष्टिकोन आहे का साहेबाचा झालेला विकास, साहेबाच्या माध्यम झालेला शहरामधला विकास आणि त्या अनुषंगाने समजा ते एक हाती सत्ता, एक हाती एक हाती सत्ता आणि विकास हा मुद्द्यावर हे सध्याची निवडणूक येणार. हा आता सध्याची निवडणूक तशीच आहे आणि या ठिकाणी शंभर टक्के शिवसेना अब्दुल सत्तार साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनाच्या झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
कुठेतरी एक हाती सत्ता या ठिकाणी येणार आहे आणि शिवसेनेचा कुठेतरी झेंडा फडकल्याशिवाय या ठिकाणी या ठिकाणी राहणार नाही. अं, काय वाटतं आपल्याला?
अं, आणखी आपल्यासोबत काही कार्यकर्ते, अं, काय वाटतं, सध्या स- सिल्लोडचे जे राजकारण ते तापलेलं आहे, नगर परिषद निवडणूक लागलेलं आहे आणि सर्वच पक्ष कामाला लागलेले आहे. एकीकडं अब्दुल सत्तार यांची सत्ता या ठिकाणी तीस वर्षापासून आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं, यावेळेस नगर अध्यक्ष कोण होणार?
याद्यांमध्ये बऱ्यापैकी जसा बदल पाहिजे होता तसा बदल या ठिकाणी झालेला नाहीये. दुबार मतदान यादीमध्ये दुबार मेलेले मतदानांचे काही लोक म्हणजे काही मतदान तसेच आहे. आम्ही बऱ्यापैकी अडीचशे ते तीनशे वार्ड क्रमांक पाच म्हणून मतदान अं, आपल्या नगरपालिकेकडे एक प्रस्ताव दिला होता, ते कमी झालेले नाहीये. तरी पण अं, जनतेतून नगर नगराध्यक्ष म्हणल्यावेळेस यावेळेस अं, बदल बघायला मिळेल थोडाफार बऱ्यापैकी.
तर हे होते आपल्यासोबत अं, येथील नागरिक, स्थानिक नागरिक. त्यांनी सांगितलं की कुठेतरी जनतेमधून हा बदल अं, होऊ शकतो, कारण की गेल्या तीस वर्षापासून अब्दुल सत्तार यांची सत्ता या ठिकाणी एक हाती आहे. चार ते पाच वेळा आमदार सुद्धा राहिलेले आहे. त्यांनी कृषी मंत्रीपद आणि अं, आपलं जे नागरी विकास मंत्री किंवा जे अन्नधान्य पुरवठा मंत्री म्हणून त्यांनी या ठिकाणी पद भूषवलेलं आहे. अशा पद्धतीनं कुठेतरी हे राजकारण त्यांच्या अवतीभोवतीच फिरतं आणि कुठेतरी नगराध्यक्षपदाची माळ सुद्धा त्यांच्या मुलाच्या गळ्यात पडेल असं या ठिकाणी नागरिकांनी वर्तवलेलं आहे. मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.